खूप महत्त्वाची आज तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे मित्रांनो. सो प्लीज, आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज हा प्लीज मित्रांनो, प्लीज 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 थोडं लवकर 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 ऑनलाईन आलं तर बरं होईल. लाईव्ह आला तर खूप कृपया बरं होईल मित्रांनो. कृपा करून हाय असा मेसेज टाकला तर खूप बरं होईल. खूप महत्त्वाची माहिती आज तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे मित्रांनो. सो प्लीज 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 लगेच लगेच पटापटापट जॉईन झाला तर बरं होईल, म्हणजे आपल्याला पटकन आपल्या टॉपिककडे वळता येईल. So please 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 welcome welcome all all join please. मित्रांनो, खूप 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 इम्पॉर्टंट माहिती तुमच्यापर्यंत आज पोहोचणार आहे. खूप सुंदर अशी अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी आलेली आहे. सो प्लीज त्याचा फायदा तुम्ही ही संधी सोडू नका मित्रांनो. सो प्लीज welcome. पटापट पटापट जॉईन झालं तर खूप कृपा होईल. माझा आवाज पोचतो का तुमच्यापर्यंत मित्रांनो? माझा आवाज मित्रांनो, सो प्लीज प्लीज मला कमेंट सांगितलं तर बरं होईल. माझा आवाज पोचतो की नाही तुमच्यापर्यंत? पटापट जॉईन झालं तर आपल्याला लवकरात लवकर आपल्या टॉपिककडे वळता येईल मित्रांनो. प्लीज welcome welcome welcome. आणि मला जर कमेंट केलात किंवा हाय केलात तर मला समजेल की तुम्ही जोडले जात आहात. सो प्लीज, माझा आवाज पोचत नाही आहे का तुमच्यापर्यंत? सो प्लीज कमेंट मित्रांनो, प्लीज.
प्लीज, खूप सुंदर अशी अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मित्रांनो. सो प्लीज, माझा फक्त आवाज येत नसेल तर कृपया मला कृपया मेसेज किंवा कमेंट करा, म्हणजे माझ्यापर्यंत पोहोचेल. प्लीज सुरू करायचं का आपण? नाही, परत नंतरला लेट जे जॉईंट होणार आहे त्यांना अगोदरची माहिती आहे ना ती पूर्ण समजू शकणार नाही आहे. सो प्लीज तुम्ही पटापट जर जॉईन झाला तर आपल्याला चालू करता येईल मित्रांनो.
ए आहे तो कपाटावर बॉक्स आहे की कानात घालायचा माईकचा, तो जरा दे पटपट, दे पटपट, दे. लाईव्ह हे चालू आहे, मला व्हिडिओ चालू आहे, दे पटकन. अगं दे ना पटकन, त्याला गावात नाही, कपाटावर आहे, पटकन दे की चालू आहे कपाट भांड्याचं.
पटापट जॉईन व्हा मित्रांनो. चालू करतोय एक 5 मिनिटं फक्त. पटापट जॉईन जेवढे व्हाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. सो प्लीज पटापट जॉईन झालं तर बरं होईल. कृपया ते माझा तुमच्यापर्यंत आवाज कदाचित पोचू शकत नाही आहे, पोचत नाही आहे. सो प्लीज तो माईक लावायचं मी विसरले, त्यासाठी एकच मिनटं फक्त.
तुला येत नाही, दे पटकन. सोन्या, चालू आहे व्हिडिओ, चालू आहे, दे पटकन. तिकडून नको, व्हिडिओ चालू आहे, तिकडून टाक पटकन. अरे ते विष्णू बाबा आले का तिकडून? शिव पटकन दे. नको तिकडून, नंतर लई, आता नाही. अरे किती असती तू कसं बघणार ना? तिथे बोलायचं नसेल तर यायचं, पटकन ये. हा ये मग.
माझा आई धुणार.
अरे इथंच ठेव तू शांत, मी तिथे बसतोय माझं काम करत. इकडे तिथे पटकन.
मी नाही धुणार. माझी.
आवाज करायचा नाही शिव, नाही तर मार.
मम्मी, माझी लाईट खायची.
मित्रांनो, please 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 join join join. आपण सुरू करूयात मित्रांनो. आज hello hello, please join. Sorry, network problem आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही आहे. सो त्यामुळे मी थोडंसं माझ्या मित्रांनो जॉईन झालं तर बरं होईल. आपण चालू करूयात पटकन. ओके ओके मित्रांनो, कदाचित हा कन्सेप्ट जो आहे तो तुमच्यापर्यंत अजून पोहोचलेला नाही आहे, त्याच्यामुळे जेवढा लवकरात लवकर तुम्ही जॉईन व्हाल तेवढं आपल्याला चालू करता येईल. So please please join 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 join. थोडंसं मला मेसेज केला तर खूप बरं होईल. सो मित्रांनो, तुम्ही आज पहा, म्हणजे प्रत्येकजण आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे काही आज आपण करतो आहोत, कोणतंही काम असू दे, छोटं असू दे, मोठं असू दे, पण ह्या मागचा जो आपला मोटो जो आहे, जो उद्देश आहे, हा एकच आहे आणि तो म्हणजे पैसा. कारण की आज पैसा आहे तर सर्वच गोष्टी आहेत आपल्याकडे, कारण पैशाशिवाय आज कुठलीच गोष्ट आपल्या लाईफमध्ये शक्य नाही आहे. पैसा असेल तरच आपल्याला आज सगळ्याच गोष्टी शक्य आहेत. तर प्रत्येक व्यक्तीच्या मागचा जो उद्देश किंवा मोटो जो आहे काम करण्याचा, तर तो आहे पैसा. आणि पैसा आहे तरच आज मित्रांनो आपल्याला कोणत्याही गोष्टीला महत्त्व आहे. आज जो रिच पर्सन आहे, तो ज्याच्याकडे पैसा खूप आहे त्याचा आपण विचारतो, पण ज्याच्याकडे काहीच नाही आहे त्या व्यक्तीकडे आपण पाहत सुद्धा नाही आहे. तर आज आपल्या जो लाईव्ह सेशन जो चालू आहे, तर मी अशीच एक अपॉर्च्युनिटी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे, जी कदाचित तुमच्यापर्यंत अजून पोहोचलेली नाही आहे आणि आज मी तुमच्यापर्यंत ती पोहोचवण्याचा माझा फक्त प्रयत्न असेल. सो मित्रांनो,
मम्मा, मी पप्पा जाऊन आला नाही.
सो प्लीज पहिलं तुम्हा सर्वांचं आपल्या या live सेशनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या जो आज live सेशन घेण्यामागचा जो उद्देश आहे तो म्हणजे हाच आहे की एक चांगली अपॉर्च्युनिटी, चांगली संधी, एक चांगला कन्सेप्ट, एक चांगली सिस्टम जी सध्या मार्केटमध्ये खूप खूप मोठ्या प्रमाणात पसरते आहे आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी आज फक्त प्रयत्न करणार आहे. तो माझा आवाज कमेंट केला तर खूप बरं होईल. सो आज आपल्या जो विषय आहे आपला तो आहे AWP जी संस्था आहे, कदाचित पहिल्यांदाच ऐकली असेल किंवा ऐकली नसेलही, तर मी तुम्हाला आज त्याची पूर्ण जी काही इंट्रोडक्शन आहे, पूर्ण माहिती आहे ती तुमच्यापर्यंत आज मी पोहोचवणार आहे. आणि तुम्ही स्वतः खात्री करा मित्रांनो, आणि त्याच्यानंतरला तुम्ही या संस्थेचा एक भाग व्हायला काहीच हरकत नाही आहे. कारण की आज पैसा आहे तरच सगळ्या गोष्टी आहेत. पैसा तर हवाच, पण सोबतच आपल्याला एक चांगले आरोग्य सुद्धा आज असणं खूप खूप गरजेचं आहे. कारण की आरोग्य ठीक असेल तर आपण पैसा कमवू शकतो. सो अशाच तुमच्यापर्यंत ही मी जी संधी घेऊन आलेली आहे, तुम्ही नक्की ऐका मित्रांनो. तो पटापट जॉईन व्हा, म्हणजे सगळ्यांपर्यंत एकाच वेळेला हा जो कन्सेप्ट आहे तो पोहोचेल मित्रांनो. नाहीतर काय होईल की जे नंतर जॉईन होणारे आहेत त्यांना अगोदरचं जे काही मी सांगितलेलं आहे ते तुम्हाला समजू शकणार नाही आहे. तो जर पटापट जॉईन झाला तर तुम्हाला हा कन्सेप्ट समजायला खूप मदत होईल. मित्रांनो, आज प्रत्येकाला काही ना काहीतरी काम करण्याची गरज आहे मित्रांनो. पण आज बघा मित्रांनो, मुलं आपल्या प्रत्येक ठिकाणी आज शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, तर जेवढ्या प्रमाणामध्ये आज आपण एज्युकेशन घेऊन बाहेर पडतो आहोत तेवढ्या प्रमाणामध्ये आज आपल्याकडे जॉब अवेलेबल नाही आहेत. आणि जर आपल्याला जॉब अवेलेबल करायचे असतील तर त्यासाठी आपल्याला पैसा पण मोजावा लागतोय. पण आज आपण ज्यादातर जी आपण लोक आहोत ही सामान्य कुटुंबामधून आपण बिलॉंग करतोय, तो आपल्याकडे तेवढं पाठबळ नसतं फायनान्शियली. तो त्यामुळे आपण कोणतं ना कोणतं छोटं मोठं काम जे करण्यात आहे, भलेही आपण हायर एज्युकेशन घेऊन बाहेर पडतो, पण 15-20 हजाराच्या नोकरीवर सुद्धा आज आपण सॅटिस्फॅक्शन नाविलाजानं करत असतो. तर आज मी जे कन्सेप्ट तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे हा अगदी आपल्या तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांसाठीच हा जो कन्सेप्ट आहे तो अवेलेबल उपलब्ध करून दिलेला आहे. आणि ह्या कन्सेप्टचं जे नाव आहे ते मित्रांनो आहे AWPL म्हणजेच ॲस्क्लेपियस वेलनेस प्रायव्हेट लिमिटेड असे आहे. तुम्ही गुगलला सुद्धा सर्च करून पाहू शकताय, तर तुम्हाला पूर्ण तिथे डिटेल्स सुद्धा ह्याच्याबद्दल सगळे काही समजू शकते. सो प्लीज तुम्ही नक्की, मी सांगते म्हणून तुम्ही ऐकू नका, तुम्ही सर्च करा, गुगलला ट्रेस करा, यूट्यूबवर सुद्धा अजून पाहू शकताय. त्याच्यानंतर तुम्हाला जर मनाला पटलं तर तुम्ही नक्की नक्की ह्याच्याबद्दल विचार करायला काहीच हरकत नाही आहे. आणि असं नाही आहे की तुम्ही तुमचं काम सोडून हे करायचं आहे, तर तुमचं काम सांभाळत म्हणजेच तुम्ही जो काही जॉब करत असाल, मग लेडीजमध्ये हाऊसवाईफ असतील किंवा कुठे ऑफिसमध्ये काम करत असतील किंवा जेंट्स असतील किंवा एज्युकेशन घेऊन पडणारी मुलं असतील, ह्या सगळ्यांसाठी हा कन्सेप्ट जो आहे तो खूप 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 योग्य आहे. तो तुम्ही नक्की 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 ह्याच्यावर विचार करायला काहीच हरकत नाही आहे. तर मी तुम्हाला जी आपले AWPLची जी बुकलेट आहे त्याच्यासोबतच मी तुम्हाला त्याचा पूर्ण परिचय करून देते आहे. म्हणजे आपल्याला ह्याच्यावर विश्वास ठेवावा किंवा नाही ठेवायचा आहे, तुम्ही स्वतः पाहू शकताय, तुम्ही स्वतः विचार करू शकताय. तर मित्रांनो, आज SLPS मी मगाशी जसं बोलले AWPL म्हणजेच SLPS wellness private limited. SLPS कदाचित तुम्ही शब्द हा ऐकला असेल पण किंवा ऐकला नसेल सुद्धा. तर SLPS हा ग्रीक रोमन वर्ड आहे, हा इंग्लिश पण नाही, हा ग्रीक रोमन वर्ड आहे. आणि आता तर म्हणजेच औषधांची देवता असा ह्याचा अर्थ होतोय. तर त्याच्यानंतर ही संस्था, हा सिस्टम रन करणारी जो व्यक्ती कोण असेल तर ती तुम्हाला दिसते आहे इथे डॉक्टर संजीव कुमार सर, हे जे आहेत ह्या संस्थेचे ओनर आहेत. तर त्यांना हे ॲक्च्युली हे डॉक्टर नाही आहेत मित्रांनो. तुम्ही म्हणाल की हे डॉक्टर संजीव कुमार म्हटल्यानंतर डॉक्टर असतील, तर हे डॉक्टर नाही आहेत, हे ॲक्च्युली आहेत आर्मी रिटायर्ड पर्सन आहेत. पाहू शकता इथे हे आर्मी रिटायर्ड 17 वर्ष ह्यांनी देशसेवा केलेली आहे आणि आफ्टर रिटायरमेंट त्यांनी आपला हा जो कन्सेप्ट आहे हा सुरू केलेला आहे मित्रांनो. तर ही व्यक्ती अशी आहे म्हणजे ह्यांना देशासाठी खूप काही करायची इच्छा होती, प्रबळ इच्छा होती, पण त्यांना तो सोर्स सापडत नव्हता की काय करायचं, काय करायचं, देशासाठी करायचं तर आहे पण काय करायचं. मग त्याच वेळेला त्यांच्या पिरियडमध्ये त्यांच्या वडिलांना पॅरालिसिस. तुम्हाला मी सगळं का सांगते मित्रांनो की जर आपल्याला आपण ज्या संस्थेचा किंवा ज्या फील्डमध्ये आपण पाय टाकणार आहोत त्याचा जो पूर्ण बॅकग्राऊंड आहे, बॅकबोन आहे, तो घट्ट आहे का, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी मी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवते आहे, जेणेकरून तुम्ही नक्की ह्याच्यावर विचार करू शकताय. तर पाहू शकताय जे आपले संजीव कुमार सर आहेत, ह्यांच्या वडिलांना पॅरालिसिस झाला होता आणि त्यांनी जो आहे ते ॲलोपॅथी किंवा होमिओपॅथीमधून त्यांना कव्हर करण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांना म्हणावं तसं सक्सेस त्याच्यात मिळाला नाही. वडिलांसाठी खर्च केले होते, पण त्यांना रिझल्ट नाही आल्यानंतरला मग त्यांनी आयुर्वेदातून, Ayurveda is the best medicine is the health. आपल्या हेल्थसाठी खरंच खूप जर काय चांगलं असेल तर ते आयुर्वेदाच आहे. आयुर्वेदात आपल्याला वाचवू शकतोय मित्रांनो. सो प्लीज थोडासा विचार <laughs>
मी खाली जाऊन येतो. खाली जाऊन येतो, चप्पल पडल्यात.
करायला काहीच हरकत नाही आहे. सॉरी मित्रांनो, थोडंसं डिस्टर्ब होतंय तुम्हाला त्याच्यासाठी. तर आयुर्वेदातून ह्यांनी वडिलांना पहिला कव्हर केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यावर विचार केला की आयुर्वेदावर आपण आपल्या भारतामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करू शकतोय आणि आत्तापर्यंत मार्केटमध्ये असं का झालं नाहीये, म्हणजे आपल्या भारतातल्या इंडियामधल्या ज्या कंपन्या आहेत त्या का जास्त काळ टिकू शकल्या नाही आहेत. ह्याच्यावर त्यांनी 3 वर्ष USमध्ये जाऊन रिसर्च केला आणि त्याच्यानंतरला त्यांनी आफ्टर रिसर्च त्यांनी 9 नोव्हेंबर 2 रन केलेली आहे मित्रांनो. आता विचार करा मित्रांनो, जर पाया भक्कम असेल तर तिथं आपल्याला घाबरायची काहीच गरज नाही आहे मित्रांनो. सो ही व्यक्ती ज्या वेळेला यांनी हा सिस्टम रन केला त्याच्यानंतर त्यांनी जी 90% पूर्ण मॅनेजमेंट आहे ह्याची ती पूर्ण आर्मी लोकांची आहे. विचार करा मित्रांनो, आज एखादी व्यक्ती जी आहे ती आपल्याला आर्मी व्यक्ती फसवू शकते, आर्मीची व्यक्ती, पण जर तिथे 90% बॉडी, 90% मॅनेजमेंट जर पूर्ण आर्मीचंच असेल तर ती व्यक्ती आपल्याला नक्कीच फसवणार नाही आहे. आपल्या नक्कीच भल्याचाच विचार ही लोक करणार आहेत मित्रांनो. सो यांनी ज्या वेळेला ह्यांनी आर्मी रिटायर्ड पर्सन असल्यामुळे त्यांचं जे पूर्ण सर्कल होतं, आज प्रत्येकाचं सर्कल जे आहे मित्रांनो, तुमचं असू दे किंवा आमचं असू दे, त्याच्या त्याच्या फील्डशी रिलेटेड ते सर्कल असणार आहे त्याचं. तसंच ह्यांचं जे सर्कल होतं ते आर्मी रिटायर्ड पर्सनशी होतं, आर्मीशी होतं. त्यामुळे ह्यांनी जी सुरुवातीची 90% मॅनेजमेंट जी आहे, 90% बॉडी जी आहे ती पूर्ण आर्मी लोकांची घेतलेली आहे. सो तर त्याच्यामधलीच आज ह्याच्यामध्ये तुम्ही पाहाल तर पहिलीच व्यक्ती आहे मित्रांनो, याच्यामध्ये महिपाल सिंग सर म्हणून आहेत. महिपाल सिंग सर आहेत. तुम्ही हे पूर्ण डिटेल्स युट्यूबला पण गुगलला सो तुम्ही पाहू शकताय, तिथली ही पहिलीच व्यक्ती जी आहे ती आहे सिंग सर आहे. पहिलीच व्यक्ती जी आहे ती तिथे महिपाल सिंग सर व्यक्ती आहे. आर्मीचं जरी आपण उदाहरण घेतलं मित्रांनो, तरी आर्मी एखादी जरी असेल तरी ती एक तर 17 वर्ष सेवा करणार, देशसेवा करणार आहे आणि नसेल किंवा एखादी व्यक्ती काय करणार आहे, वाढवून घेणार आहे आपली रँक जी आहे ती, किंवा एखादी 17 वर्षामध्येच रिटायरमेंट घेणार आहे. तर रिटायरमेंट जरी झाल्यानंतरला अशी ती व्यक्ती जास्तीत जास्त किती कमवू शकणार आहे? एक 15 लाखापर्यंत ते सर्व्हिस भेटू शकते त्यांना. त्याच्यानंतरला पेन्शन एक 20,000 रुपये, त्याच्यानंतरला एक 10-15 हजार, 10-15 लाखाचं घर असणार आहे त्यांचं, एक 10 लाखाची गाडी आहे, मुलांचं एज्युकेशन. ह्याच्या व्यतिरिक्त ती व्यक्ती सुद्धा काही करू शकत नाही आहे मित्रांनो. ती सुद्धा व्यक्ती आज समाधानी नाही आहे, सॅटिस्फाईड नाही आहे. आपल्याला जर रिच लाईफ जगायचं असेल, लाईफस्टाईल आपली जर बदलायची असेल, तर आपल्याला ॲडिशनल एखादा चांगला प्लॅटफॉर्म पाहणं गरजेचं आहे. तर असाच हा सुंदर आणि सुंदर प्लॅटफॉर्म म्हणायला काहीच हरकत नाही आहे. तर ही जी व्यक्ती आहे, ही व्यक्ती 9 नोव्हेंबर 2014ला कंपनी रन झाली आहे, त्यावेळेला ही पहिली व्यक्ती आहे जॉईन झालेली. त्या व्यक्तीनं आर्मीच्या आपल्या सर्व्हिसमध्ये जेवढं कमवलं नाही आहे तेवढं आतापर्यंत आज 2014ला ही कंपनी रन झाली आहे मित्रांनो. आज 2025 चालू झालेला आहे. कंप्लीट 10 वर्ष या संस्थेला पूर्ण झालेले आहेत आणि तब्बल 9-10 वर्षाच्या कालावधीमध्ये ही व्यक्ती जी आहे ती 60 करोड, 60 करोडपेक्षा जास्त ह्या व्यक्तींना आतापर्यंत 10 वर्षाच्या ह्या कालावधीमध्ये कमवलेलं आहे. आणि हे रिअल आहे मित्रांनो, हे फक्त बोलण्यापुरतं नाही आहे. तुम्ही नक्की यांचं नाव युट्यूबला सर्च केलात AWPL Mahipal Singh sir, तर तुम्ही नक्की पाहू शकताय. तसंच त्याच्यानंतरला इथे आहे शिवकुमार सर, हे सुद्धा आर्मी रिटायर्ड पर्सन आहेत. तुम्ही ह्यांच्या फक्त युट्यूबला नाव टाकायचं मित्रांनो, तुम्हाला पूर्ण ह्यांचे डिटेल्स, यांचं बॅकग्राऊंड काय आहे हे पूर्ण तुमच्या समोर नक्की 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 येणार आहे. सो तुम्ही प्लीज खात्री करण्यासाठी हे सगळं करू शकताय. ही सुद्धा व्यक्ती या ह्याच्यामध्ये 9 वर्षामध्ये जवळजवळ 50 करोडच्या वर ह्यांनी अचीव केलेले आहेत. त्याच्यानंतर ती सुद्धा आर्मी रिटायर्ड पर्सन आहे. त्याच्यानंतर रामवीर सिंग सर आहेत, ती सुद्धा आर्मी रिटायर्ड पर्सन आहेत. त्यांनी सुद्धा आतापर्यंत खूप काही ह्याच्यामधून अचीव केलेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतरला निसाब खान आहेत मित्रांनो. ही व्यक्ती सुद्धा ह्या व्यक्तीच्या फक्त व्यक्तीच्या टीममध्ये जवळजवळ 2000 लोकांकडे ॲडिओ मर्सिडीज अशा गाड्या पाहायला भेटतात, जे आपल्याकडे दुर्मिळ आहे मित्रांनो, आपल्याकडे ते शक्यच नाही आहे. पण ह्या संस्थे चांगलं आरोग्य सुद्धा भेटणार आहे, त्याच्यानंतर चांगला पैसा सुद्धा तुम्ही मिळवू शकणार आहात. सोबतच तुमची जे ड्रीम्स आहेत, मग तुम्ही पूर्ण भारत फिरायची, पूर्ण ऑल इंडिया असू द्यात किंवा बाहेर इंटरनॅशनल असू देत, पूर्ण जग फिरण्याची संधी तुम्ही ह्या संस्थेच्या माध्यमातून नक्की मिळवू शकता मित्रांनो. तर त्याच्यानंतर स्पीकर आहेत मित्रांनो, तुम्ही नक्की यूट्यूबला सर्च करा, AWPL Amit Dubey म्हणून सर्च करा. हे MBBS doctor आहेत मित्रांनो. तर ह्या व्यक्तीनं सुद्धा आज खूप काही अचीव केलेलं आहे ह्या संस्थेच्या बळावर, ह्या संस्थेच्या माध्यमातून. तो मित्रांनो, ह्याच्यामध्ये काही असं नाहीये की फक्त ह्याच्यामध्ये जेंट्स आहेत, त्याच्यामध्ये खूप लेडीज सुद्धा आहेत ज्यांचं फायनान्शियली पाठीकडे काही सुद्धा नव्हतं. मग त्याच्यामध्ये जर नाव घ्यायची झाली तर तुम्ही AWPL Kanta Devi म्हणून सर्च करा, जी अंगुठा छाप आहे, अनपढ आहे, जिला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, अशी व्यक्ती, त्या व्यक्तीनं 9 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ 17 करोड रुपये मिळवलेले आहेत. म्हणजे तुमच्या आमच्यासारखीच हाऊस वाईफ आहे ती, तिला लिहिता येत नाही मित्रांनो ना तिला. सॉरी मित्रांनो, थोडासा नेटवर्कचा इश्यू. सो ओके, सो तर ह्याच्यामध्ये काही आहेत लेडीज, 5-5 हजारावर काम करणाऱ्या टीचर्स आहेत, त्यांनी आलेले आहेत काही. त्याच्यानंतर नागपूरच्या काही अशा लेडीज आहेत ज्यांना राहायला छप्पर नव्हतं, ज्यांना राहायला घर नव्हतं, अशा व्यक्तींनी सुद्धा आज ह्या संस्थेच्या बळावर खूप खूप काही अचिव्हमेंट केलेल्या आहेत. तर तुम्ही मित्रांनो हे नक्की यूट्यूबला पाहू शकताय. आणि आज आपल्याला एखाद्या ॲडिशनल कामाचा प्लॅटफॉर्म पाहणं खूप गरजेचं आहे, कारण की आज पैसा आहे तरच आज सगळं आहे मित्रांनो. आज आपण चार पैशावर कुठेतरी आपली मेहनत आहे तसा आपल्याला आज पैसा मिळत नाही आहे. मग त्याच्यासाठी आज आपल्याला एक चांगला प्लॅटफॉर्म निवडण्याची खूप खूप गरज आहे. आता तुम्ही मगापासून इतकं काही सांगायला लागलाय, पण नेमकं ह्याच्यात काय करावं लागणार किंवा काय करायचं आहे, तर मी तुम्हाला हे सुद्धा सगळं सांगणार आहे मित्रांनो. सो ही जी संस्था आहे ही संस्था आयुर्वेदिक संस्था आहे आणि आज आयुर्वेद हा खरंच खूप खूप गरजेचा आहे मित्रांनो. कारण की आज बघा US सारखी
होमिओपॅथी भारतामध्ये पण जास्त खाल्ली जाते आणि जर ह्याच्या उलट जर गेलात तर तुम्हाला तिथे 75% पेक्षा जास्त आयुर्वेदा खाताना दिसेल मित्रांनो. आणि ते स्वतःच्या मेडिसिनचा यूज जो आहे तो फक्त 2 ते 3% करतात, कारण त्यांना माहिती आहे ॲलोपॅथीचा जो साईड इफेक्ट आहे, त्याचे जे ड्रॉबॅक आहे ते त्यांना पूर्ण माहिती आहेत. त्यामुळे ते अजिबात त्याचा वापर करत नाही आहेत आपल्या आयुष्यामध्ये. आपल्या भारतामध्ये उलट चालू आहे मित्रांनो. सो तुम्ही थोडंसं मित्रांनो, तर AWPL संस्था बाबा,
माझी चप्पल नाही आहे.
AWPL संस्था जी आहे मित्रांनो, तो मित्रांनो माझा आवाज तुमच्यापर्यंत कदाचित पोहोचत नाही आहे. सो प्लीज थोडंसं कमेंट केला तर खूप बरं होईल. गाणी घेऊन ये जा.